शेतकरी बंधू नमस्कार. आपल्यासोबत Rahul Bodke Lakhmapur हे शेतकरी आहेत. यांनी Fylloचं जे काय न्यूरो डिव्हाइस आहे हे न्यूरो मशीन बसवलेलं आहे. तर राहुल दादा, आपण हे Fylloचं न्यूरो कशासाठी बसवलं आणि तुम्हाला याच्यापासून काय फायदा मिळाला?
सर, जेव्हा हे Fylloचं मशीन बसवेल नव्हतं तेव्हा आम्ही लाईटीच्या बेसवर पाणी द्यायचो. जेव्हा समजा लाईट कधी यायची त्याच्यानंतर मग आम्ही आठ दिवसांना पाणी द्यायचो. कधी जर लाईटीचं जर फॉल्ट असेल तर चार दिवसात आमचं पाण्याचं ॲप्लिकेशन व्हायचं. पण जसं Fylloचं आम्ही हे निरो बसवलं तर आम्हाला एक नियोजनशीर कार्यक्रम भेटल्यासारखं झालं का ह्या दिवसाला पाणी गेलंच पाहिजे. मग आम्ही त्याच्या दृष्टीनं मग पाण्याचं नियोजन करून मग आम्ही जे सहा दिवसाला सात दिवसाला ते पाणी मग त्याचा आम्ही वापर करतोय. मोबाईलवर बघण्यात आम्हाला सोपं झालं.
मग याच्यामध्ये तुम्हाला पाण्यामध्ये बचत किंवा खतांच्यामध्ये बचत अशा काही गोष्टी जाणवल्या का?
हो, नक्कीच. कारण आता याचा एक फायदा झाला का माझे पण मुलं आणि बाई माणूस, मी जरी इकडे तिकडे जरी गेलो तर ते फोनवर बघून का आता पाण्याची तुमची पातळी जमिनीची फुल झालेली तर मग ते ड्रीप बंद करताय. पहिलं काय व्हायचं, दिलं पाणी दिलं मग ते चार तास जायचं, सहा तास जायचं, किंवा जेव्हा लाईट जाईल तेव्हा ती मोटर बंद पाडायची. मग पाणी जास्त झालं तर निक्रोसिस हे असे अनेक प्रॉब्लेम व्हायचे. पण आज याचं असं नियोजन झालं का आज माझ्या बागेमध्ये फुगवण व्यवस्थित आहे, निक्रोसिसचं प्रॉब्लेम नाही आहे आणि एक नव्याण्णव टक्के माझे बऱ्यापैकी प्रश्न सॉल्व्ह झाले.
खतामध्ये तुम्हाला काय वाटतं, कितीपर्यंत बचत झाली असेल अंदाजे?
खतामध्ये माझी कमीत कमी पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत एक सरासरी बचत झाली. कारण पहिलं काय व्हायचं, आम्ही फक्त गोणी आणायची आणि डोक्यात आलं त्या दिवशी खत सोडायचं.
बरं.
आता नियोजनशीर का किलोमध्ये किलोचं आता आम्ही परत अजून कमी आलो, म्हणजे एकरी जे पहिलं जे अर्धी अर्धी गोणी सोडित होतो तर आज चार तीन किलो ह्या याच्यावर आलं.
आणि हा कुठली व्हरायटी आहे, किती दिवस झाले आणि माल कसा दिला आहे आणि रेटमध्ये क्वालिटीमध्ये तुम्हाला काय एकंदरीत आज चालू आहे?
ही थॉम्सन व्हरायटी आहे. चोवीस सप्टेंबरला छाटणी केलेली आहे मी. आज माझा एकशे तेहतीस दिवसाचा प्लॉट झाला. जमीन काळी आहे. तर आज पण माझ्या प्लॉटला जर बॉटमला जर शुगर लावली तर सोळा ते साडे सोळा ब्रिक्स भर, म्हणजे शुगरची पण कुठलीही अडचण नाही आहे.
बरोबर. माल पिचकावणं, ममिफिकेशन याचा काही प्रॉब्लेम आहे का?
हो, नाही, अजिबात काहीच नाही.
बरं.
सरासरी मी झाडावर अडतीस ते बेचाळीस बंच ठेवलेले आहे.
प्रति झाड काय वजन आता मिळतं तरी?
सरासरी माझं प्रति झाड आहे ना तेरा किलो ते सोळा किलोच्या दरम्यान येऊ शकतो.
राहुल सर, राहुल दादा खूप खूप धन्यवाद.
हो.